अंधेरीच्या राजाच्या विसर्जनावेळी घडली मोठी दुर्घटना, थोडक्यात टळलं विघ्न. पश्चिम उपनगरातील नवसाला पावणारा मानाचा गणपती अंधेरीच्या राजाचं विसर्जन सुरू असताना मोठा अपघात घडलाय आणि यावेळी तराफा उलटल्यानं मोठी दुर्घटना घडली. मात्र यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नसून सुदैवानं मोठं विघ्न टळलेलं आहे. विसर्जनावेळी तराफा उलटल्याने मोठा गोंधळ झाला, पण तराफ्यावर असणारे सर्व गणेश भक्त सुखरूप समुद्राबाहेर आले. सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास वर्सोवा चौपाटीवर ही दुर्घटना घडलेली आहे आणि मिळालेल्या माहितीनुसार 16 तासांच्या मिरवणुकीनंतर सकाळी 11 वाजता अंधेरीचा राजा विसर्जनासाठी वर्सोवा बीचवर आला आणि यावेळी विसर्जनासाठी समुद्रात गेलेल्या अंधेरीच्या राजाचा तराफा मध्यातच उलटला, पण तराफावर उपस्थित सर्व गणेश भक्त हे सुखरूप समुद्राबाहेर आले. तराफा समुद्रामध्ये जास्त दूर न गेल्याने मोठा अनर्थ टळला. तिथे उपस्थित काही कोळी बांधवांनी बोटीच्या सहाय्यानं समुद्रामध्ये पडलेल्या गणेश भक्तांना सुखरूप बाहेर काढलं. दरम्यान एका गणेश भक्ताला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. यासंबंधी एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. दरम्यान या घटनेनंतर सर्वजण सुखरूप असल्याची माहिती देण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.